कोकणातलं प्रमुख अन्न हे भात आणि मासे असतं. तर माशाचा जो प्रकार आहे ना तो वेगवेगळ्या पद्धतीने बनवला जातो. तर मी ना आज तुम्हाला हे मासे भाजायचे कसे ते दाखवणार आहे. चुलीमध्ये भाजायचे अतिशय टेस्टी लागतात. आपण ना जेव्हा हॉटेलमध्ये जातो तेव्हा वेगवेगळ्या प्रकारचे तंदुरी किंवा वेगवेगळ्या प्रकारचे स्टार्टर खातो. तर हे अतिशय गावी खायला अतिशय टेस्टी लागणारं हे स्टार्टर मी तुम्हाला सांगते आहे. तर सिम्पल आहे, मी चुलीवर करते. तुम्हीसुद्धा कधी गावी गेलात तर नक्की ट्राय करा. सुरुवातीला मी लाकडं गोळा करून आधी चूल पेटवते. चूल व्यवस्थित पेटली ना की त्याच्यावरती एक जाळी ठेवते आणि जाळीवरती मी हे मासे भाजून घेते. जाळीवर यासाठी कारण का राखाडी वगैरे आहे तर ती लागणार नाही. वरती एकदम मस्त आगीवरती हे मासे भाजले जातील. जर जाळी नसेल तर तुम्ही डायरेक्ट चुलीत हे घालून निखाऱ्यावरती सुद्धा भाजू शकता. मी भाजण्यासाठी ह्याला आधी सुरुवातीला कुठलेच मसाले लावलेले नाही आहेत. नॉर्मल जे फिश आहे ते स्वच्छ करून घेतले आणि ती डायरेक्ट मी चुलीवरती असं जाळीवर ठेवली आहे, एक एक करून लावून घेतले म्हणजे एकसारखे छान मासे भाजले जातील. तर आता ह्या माशांना डुकरे म्हणतात. त्यांना ना स्वच्छ करायची काही गरज नसते, म्हणजे आतलं काही काढायची गरज नसते. नॉर्मल हे स्वच्छ पाण्याने धुवूनच घेतात. काही भागांमध्ये हे मासे खातात, काही भागांमध्ये हे मासे काही माणसांना खायला आवडत नाहीत. तर तुम्ही कुठलेही मासे घ्या, अशा प्रकारे तुम्ही करून एकदा नक्की ट्राय करून पहा, खूप सुंदर लागतात. म्हणजे ना एकदम अशी तंदुरी स्टाईल एकदम छान लागतं. तुम्ही हवं असाल ना तर याला मा कुठला मसाला तंदुरी लावूनसुद्धा हे भाजू शकता. पण मी ना हे असेच भाजते कारण का हे नदीतले मासे आहेत तर जास्त मसाल्यांची अजिबात गरज लागत नाही. जर तुम्ही MaYuris Kitchenला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलेलं नसेल तर लगेच जा सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. म्हणजे जेव्हा केव्हा मी माझी नवीन रेसिपी अपलोड करेल ना तेव्हा तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन मिळेल. तर वरतून काळसर जरी झाले ना तरी आतपर्यंत छान शिजले गेले पाहिजेत. म्हणून ना मी अगदी सात आठ मिनिटभर हे मासे छान चुलीच्या ज्या आगीवरतीच हे छान फ्लेमवरती मी फ्राय करून घेते. गॅसवर शक्यता प्लीज करू नका, कारण थोडासा वेळ लागतो आणि मग गॅसवरचं डायरेक्ट भाजून खाणंसुद्धा हानिकारक असतं. म्हणून चुलीवरतीच हे करून खायचं, कारण काय ह्याची टेस्ट जी आहे ती चुलीवरची अतिशय भन्नाट लागते. तर मासे मस्त भाजून झाल्याच्या नंतर आहे ना मी खाणारसुद्धा आहे. तुम्ही नॉर्मल वरण भातासोबतसुद्धा खाऊ शकता किंवा मीठ लावून असंचसुद्धा हे मासे खाऊ शकता. यातलं जे आतलं मांस आहे ना ते खूप सुंदर लागतं. तुम्हीसुद्धा हे अशा प्रकारे मासे कधी ट्राय केले आहात का? गावी गेल्यावरती एकदा तरी हे नक्की ट्राय करून पहा. काहीच लागत नाही, वेळ तर अजिबात जास्त खर्चसुद्धा होत नाही. आत्तापर्यंत ना मी वेगवेगळ्या पद्धतीने मासे बनवलेले आहेत नदीतले.
थोडंसं मीठ.
तुम्ही नसाल पाहिलात ना तर नक्की पहा. मी लिंक इथे स्क्रीनवरती तुम्हाला व्हिडिओजच्या देईन, नक्की जाऊन व्हिडिओ पहा आणि खूप प्रेम द्या.
वाव, खूप कमाल लागतंय हे. अप्रतिम.
व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.